नमस्कार, मी सपना. कोर्ट केस म्हणजे काय? वर्षानुवर्षे वकिलाच्या आणि कोर्टाच्या चकरा, वेळ, पैसा, मेंदू सगळं संपतं. पण हे सगळं टाळायचं असेल तर तुम्ही आज माझ्यासोबत सात सोपे पण पक्के कायदेशीर नियम शिकणार आहात. हे लक्षात ठेवलं तर केस पटकन निकाली निघू शकते. तर चला सुरुवात करूया. एक, कागदपत्र परफेक्ट असू द्या. कारण कोर्टात फक्त भावना चालत नाही, फक्त बोलणं चालत नाही, चालतात फक्त कागदपत्र. कोर्टात केस लवकर निकाली लावायची असेल तर एकमेव महत्त्वाची गोष्ट म्हणजे पक्के पुरावे असले पाहिजेत. तुमच्या बाजूचे सगळी कागदपत्र, ओरिजिनल, झेरॉक्स, बँकेचे व्यवहार, स्टॅम्प पेपर, रजिस्ट्रेशन, पावत्या, प्रतिज्ञापत्र हे सगळं व्यवस्थित आणि वेळेवर सादर केलं तर केस लवकर निकाली लागू शकते. दोन, वकिलाशी पूर्ण प्रामाणिक राहा. तुमच्या वकिलाला सगळी माहिती द्या, लपवा छपवी करू नका. तुम्हाला वाटेल हे सगळं सांगितलं तर आपली बाजू कमजोर दिसेल, पण खरं सांगा. कारण कोर्टात जर तुम्ही लपवलेले समोर आले तर तुमचा वकील देखील तुम्हाला वाचवू शकणार नाही. तुमच्या वकिलाला सगळ्या गोष्टी माहिती असतील तर ते तुमच्या कमकुवत गोष्टींचा सुद्धा उपयोग करून तुमची बाजू भक्कम करेल. त्यामुळे खोटं बोलायचं नाही, लपवायचं नाही. तीन, टाइमपास करू नका. तुम्ही जर वारंवार तारीख मागत असाल किंवा वकील वेळेवर जात नसेल तर कोर्टाला वाटतं ह्यांना निकालाची घाईच नाही, मग कोर्ट सुद्धा घाई करत नाही. त्यामुळे जेव्हा तारीख आहे तेव्हा स्वतः जा, वकिलांकडून अपडेट घेत राहा. तुमचा वकील म्हणजे तुमचा सर्वात मोठा साथीदार आहे, त्याच्याशी पूर्ण प्रामाणिक राहा आणि नेहमी वेळेवर अपडेट राहा. चार, समोरच्या पक्षाशी बोलायला घाबरू नका. कधी कधी कोर्टात न जाता आउट ऑफ कोर्ट सेटलमेंट होऊ शकतो. समोरच्या पक्षाशी संवाद साधून तुम्ही वेळ, पैसा आणि महत्त्वाचं म्हणजे मानसिक त्रास वाचवू शकता. पाच, कोर्टाच्या सूचनांचं पालन करा. कारण कोर्ट बेशिस्तपणा सहन करत नाही. कोर्टाने जर एखादी सूचना दिली असेल की कागदपत्र सादर करा, माहिती द्या, तर ते लगेच करा. उशीर केला तर कोर्ट वैतागतं आणि केस लांबते. सहा, मध्यस्थीचा विचार करा. कारण तणावमुक्त मार्ग म्हणजे मध्यस्थी. आजकाल कोर्ट सुद्धा म्हणतं लहान मोठी भांडणं कोर्टाबाहेर सोडवा, म्हणून मध्यस्थी किंवा सुलह केंद्र असतात. इथे दोघे पक्ष बसून समाधानकारक तोडगा काढतात. तुम्ही मुद्दामून कोर्टात वर्षानुवर्ष अडकण्यापेक्षा दोन तीन बैठकीत प्रकरण मिटवता येतं, याचा विचार नक्की करा. सात, तुमचं मन मजबूत ठेवा. कोर्ट फक्त कायदा नाही, संयमाची सुद्धा परीक्षा आहे. कोर्टाच्या प्रक्रियेत कधी कधी मन गळतं, आपण वैतागतो, पण संयम ठेवला, सातत्य ठेवलं आणि वरचे सहा नियम पाळलेत तर तुमचा खटला नक्की लवकर निकाली येईल. मित्रांनो, कोर्टात वेळ, पैसा आणि मानसिक त्रास वाचवायचा असेल तर हे सात नियम डोक्यात ठेवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या ओळखीच्या कोणालाही कोर्टाचा त्रास असेल तर त्याला शेअर करा.